आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये येथे संतारा व्रतधारी जयकुंवरबाई मोतीलालजी लोढा यांच्या स्मृतीप्रित्यर्थ लोढा परिवाराच्या वतीनं पोटाचे विकार व जनरल शस्त्रक्रिया शिबिराचं उद्घाटन आयोजक महेंद्र लोढा यांच्या हस्ते झालं. यावेळी सविता लोढा, निखिलेंद्र लोढा, मनीषा लोढा, सुजाता लोढा, राखी लोढा, दीपिका लोढा, कोमल लोढा, परेश लोढा, स्मिता लोढा तसेच जैन सोशल फेडरेशनचे संतोष बोथरा, बाबूशेठ लोढा, डॉक्टर वसंत कटारिया, डॉक्टर प्रकाश कांकरिया, माणकचंद कटारिया, प्रकाश छल्लाणी, डॉक्टर आशिष भंडारी, शिबिराचे तज्ज्ञ डॉक्टर राहुल कांडेकर, डॉक्टर भास्कर जाधव, डॉक्टर राम पांडे आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात डॉक्टर प्रकाश कांकरिया यांनी हॉस्पिटलच्या कार्याची माहिती दिली. मान्यवरांनी मनोगतात हॉस्पिटलमधील सेवाभावाचं कौतुक केलं.
संतराव्रतधारी श्रीमती जयकुंवरबाई मोतीलालजी लोढा यांच्या स्मृतीमध्ये आज पोटाचे विकार आणि जनरल शस्त्रक्रिया शिबिर आज इथे आयोजित केलेलं आहे. अतिशय पुण्याचं कार्य आहे आणि नेहमी लोढा परिवार या हॉस्पिटलच्या उभारणीपासून आणि सगळ्या सामाजिक उपक्रमामध्ये आपल्या समाजाबरोबर आणि या सगळ्या लोकांबरोबर ते फार मोलाचं सहकार्य ते नेहमी करत असतात. त्या सर्व लोढा परिवाराचं मी मनापासून इथे स्वागत करतो. आज हे सांगायला मला निश्चित एक आनंद होतो की या आरोग्य मंदिराची उभारणी जी झाली त्याला जवळपास यावर्षी 25 वर्ष पूर्ण होणार आणि हा मोठा एक सामाजिक उपक्रम समाजातल्या सगळ्या लोकांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवला आणि जैन सोशल फेडरेशनच्या कार्यकर्त्यांवरती विश्वास दाखवला. त्यामुळे इतके वर्ष ही टीम इतक्या वर्षापासून काम वाढवतच चाललेलं आहे हे आपण पाहतो. आज जवळपास 260 बेडचं हे जे आरोग्य मंदिर आहे आणि आनंद ऋषी नेत्रालय आणि आणखी बाकीच्या ज्या गोष्टी इथे आपण हे करतो त्याबद्दल निश्चित आपल्याला समाजाची साथ असल्याशिवाय या आरोग्य मंदिरामध्ये काम करणारी जी टीम आहे त्याच्यामध्ये डॉक्टर्स आहेत, नर्सेस आहेत, बाकी कर्मचारी आहेत, इवन आपण सुरक्षा कर्मचारी आहेत, हे सगळे जे वॉर्ड बॉय, आया, या सगळ्यांची मिळून ही जी टीम आहे ती या आरोग्य मंदिर जे आपण मागच्या 25 वर्षापासून उभारलेलं आहे ते वाढत चाललेलं आहे, याची सेवा वाढत चाललेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आणि बाहेरूनही रुग्ण, विशेष करून हृदय शस्त्रक्रिया आणि बाकीचे जे गोष्टी आहेत, आपल्याकडे थॅलेसिमिया युनिट एक अतिशय आपण पुण्याचं कार्य करत आहात.
एक उत्तम अशी संधी दिली आहे की आपली सेवा देण्यासाठी. मी डॉक्टर राहुल विकास कांडेकर, मी प्रॉपर नगरचाच आहे. माझं MBBSचं शिक्षण KEM रुग्णालय मुंबई इथं झालं. त्यानंतर हे 5 वर्षाचा कोर्स केल्यानंतर 3 वर्षाचा कोर्स सर्जरी हा माझा कोर्स माझा टोपीवाला नॅशनल मेडिकल कॉलेज, नायर हॉस्पिटल इथनं झालं. त्यानंतर पुढच्या शिक्षणासाठी म्हणजे सुपर स्पेशालिटी हे माझं प्रतिष्ठित असं CMC वेल्लोरवरनं मी गॅस्ट्रो सर्जरी आणि लिव्हर ट्रान्सप्लांटेशन ही पदवी घेतली. त्यानंतर मी आणखी 2 वर्ष तिथे ॲज अ असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम केलं आणि अमित सर आणि बाकी आनंद ऋषीच्या ट्रस्टीला परत एकदा धन्यवाद देतो की त्यांनी मला इथे रुग्णांची सेवा करण्यासाठी संधी दिली. तर आपण माझं स्पेशलायझेशन हे पोटाचे विकार, पोटाचे कॅन्सर, तो जठराचा कॅन्सर असो, यकृताचा कॅन्सर असो, स्वादुपिंडाचा कॅन्सर असो, छोटी आतडी, मोठ्या आतडीचा कॅन्सर असो किंवा किडनीच्या आणि हृदयाकडे जाणारी जी नळी असते तिथला कॅन्सर असो, पोटातले सर्व कॅन्सरमध्ये माझी स्पेशलायझेशन आहे. त्या पलीकडेच आपण आता लिव्हर ट्रान्सप्लांटेशन जे नगरमध्ये होत नाही आहे, भविष्यात आपण ते करू पाहण्याचा उद्देश ठेवलेला आहे.
महावीर स्वामी के चरणों में कोटिशः वंदन। आनंद ऋषि महाराज साहब के चरणों में कोटिशः वंदन। उपस्थित जैन सोशल फेडरेशन के सभी सदस्यगण, आज ये शिविर का मान ये जैन सोशल फेडरेशन ने हमें दिया है, इसलिए मैं उन सभी पदाधिकारियों का धन्यवाद करता हूँ, आभार व्यक्त करता हूँ। आज ये पोट विकार शिविर के लिए जो संकल्पना की है, एक समाज के लिए बहुत अच्छा रहेगा, क्योंकि पिछड़े हुए वर्ग में काफी लोगों को बड़ी दिक्कत आती है और ये वजह से काफी लोगों का यहाँ इतना खर्चा करके उपचार लेना है, बड़े दुर्लभ बात होती है। और ये इस माध्यम से ये सेवा जैन सोशल फेडरेशन दे रहा है, इसीलिए मैं पुनश्च उनका आभार व्यक्त करता हूँ।
सबके चरणों में कोटिशः वंदन, महावीर स्वामी के चरणों में कोटिशः वंदन. इथे उपस्थित सर्व ट्रस्टी, हॉस्पिटलचा स्टाफ, डॉक्टर्स, नर्सेस या सगळ्यांना मी खूप खूप धन्यवाद देते की ते जे हे काही काम करतायत ते अतिशय पुण्याचं काम आहे. व तसेच आम्हा लोढा फॅमिलीला ही आजची जी संधी दिली त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. Thank you.
शिबिरात 125 रुग्णांची तपासणी करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं, तर आभार प्रकाश छल्लानी यांनी मानले.
सिद्धि संतान
धारी श्रीमती जयकुमार मोतीलालजी लोढा यांच्या स्मरणार्थ हा कॅम्प घेतलेला आहे. तर सर्व लोढा परिवाराचं मी मनापासून आभार मानतो. श्री महेंद्रजी लोढा, सविताजी लोढा, श्री निशिकांतजी लोढा, मनीषाजी लोढा, सुजाताजी लोढा, राखी लोढा, दीपिका लोढा, कोमल लोढा, परेश लोढा, सर्व लोढा परिवाराचं मी जैन सोशल फेडरेशनतर्फे अत्यंत आभार मानतो. Doctor Rahul Kandekar, doctor Bhaskar Jadhav, doctor Ram Pande, सर्व तज्ज्ञ डॉक्टरांचं मी जैन सोशल फेडरेशन आनंदश्री हॉस्पिटलतर्फे अत्यंत आभार मानतो. सर्व रुग्णांचा पण मी आभार मानतो. जय महावीर जैन.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.